नमस्कार, Monika's Corner marathi तुमचं स्वागत आहे. उद्यापासून म्हणजेच तीन ऑक्टोबरपासून शारदेय नवरात्रोत्सवाला सुरुवात होत आहे. उद्या आहे पहिली माळ, रंग आहे पिवळा. तर आपण बघणार आहोत नवरात्र उत्सव स्पेशल उपवासाची अशी रेसिपी. सगळ्यात पहिल्यांदा मी चार बटाटे घेतलेले आहेत, कुकरमध्ये उकडण्यासाठी टाकलेले आहेत आणि सोबतच घेतलेला आहे भोपळा, काशीफळ भोपळा ज्याला आपण म्हणतो त्याची बघणार आहोत आपण भाजी, उपवासाच्या राजगिऱ्याच्या चपात्या आणि बटाट्याचा शिरा. तर सगळ्यात पहिल्यांदा अशी चौकोनामध्ये आपण लाल भोपळा चिरून घेतलेला आहे. कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं, चिरलेल्या लाल भोपळ्याच्या फोडी घालायच्या आणि छान दोन मिनिटं परतून घ्यायचं. चवीनुसार सैंधव मीठ घालायचं आणि लाल चटणी. मी खूप पटकन होणारी रेसिपी सांगत आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता. लाल तिखट मिक्स करून एक दोन मिनिटासाठी याला वाफवून घ्यायचं. लाल भोपळा शिजायला खूप हलका असतो, लवकर शिजतो, त्यामुळे दोन मिनिटात वाफवून तयार होतो. थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून दोन मिनिटं परतून घ्यायचं. झणझणीत अशी उपवासाची लाल भोपळ्याची भाजी बनवून तयार आहे. तोपर्यंत कुकरमधले आपले बटाटेसुद्धा उकडून तयार आहेत. उकडलेले बटाटे साली काढून घ्यायचे, त्यानंतर मॅशरच्या मदतीने मॅश करून घ्यायचे किंवा जर तुमच्याकडे किसणी असेल तर तुम्ही बारीक किसून सुद्धा घेऊ शकता. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप घालायचं आणि आपण हे जे उकडलेले बटाटे आहेत ते त्या तुपामध्ये छान असे पाच ते सहा मिनिट मस्त परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता सुरुवातीला हे थोडेसे तुपामध्ये मिक्स होत नाहीत, नंतर हळूहळू जसजसं बटाट्याचा हा जो पल्प आहे तो गरम होईल तसतसा व्यवस्थित मिक्स होतो. याला परतून घेणं खूप महत्त्वाचं आहे. जोपर्यंत ते व्यवस्थित परतत नाही तोपर्यंत याला बटाट्याचा वास येऊ शकतो किंवा कच्चं लागू शकतं. परतल्यानंतर एका दुसऱ्या भांड्यामध्ये एक चमचे तुपात ड्रायफ्रूट्स तळून यामध्ये घालायचे. सोबतच मी इथं घातलेले आहे पाव वाटी साखर. तुमच्या बटाट्याचा किस किती आहे किंवा तुम्हाला गोड कसं आवडतं त्यावर साखर अवलंबून आहे. साखर मिक्स झाल्यानंतर छान स्टीम करून गॅस बंद करायचा. झटपट आपला बटाट्याचा शिरा तयार आहे. त्यानंतर आपण राजगिऱ्याच्या चपात्या बनवतोय. मी एक चमचा राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि पाणी घालून घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. या प्रकारे तुम्ही बघू शकता पीठ खूप पातळ मळायचं नाही, थोडंसं घट्ट मळायचं आणि राजगिऱ्याचं पीठ मळल्या मळल्या लगेच चपात्या करायला घ्यायच्या. ते जर तुम्ही मळून ठेवलं तर त्याची चपाती व्यवस्थित होणार नाही. मळल्यानंतर या प्रकारे थोडासा उंडा घ्यायचा आहे. कोरड्या राजगिऱ्याच्या पिठात बुडवून मस्तपैकी झटपट याची चपाती लाटून घ्यायची आहे. खूप छान याच्या चपात्या बनवून तयार होतात. एक वाटी जर तुम्ही पीठ घेतलं असेल तर पाव वाटी पाणी तुम्हाला लागू शकतं आणि हे पीठ आपण साधारणतः बाजारातून विकत आणतो, त्यामुळे ते पीठ कसं आहे यावर सुद्धा पिठामध्ये तुमच्या किती पाणी बसेल हे अवलंबून आहे. खूप जर मोठं पीठ असेल तर पाण्याचं प्रमाण थोडं कमी लागू शकतं.
तव्यावर जशी आपण साधी चपाती भाजतो तशी तूप लावून छान प्रकारे अशी दोन्ही बाजूने चपाती भाजून घ्यायची. ही चपाती खूप फुल गॅस करून भाजायची नाही, कमी गॅसवर दाबून दाबून व्यवस्थित भाजून घ्यायची. म्हणजे राजगिरा थोडा चिकट असतो, चपाती जर व्यवस्थित भाजली नाही तर ती दाताखाली चिकटू शकते. छान अशी उपवासाची थाळी आपण वाढतोय. उपवासाची लाल भोपळ्याची भाजी, बटाट्याचा शिरा आणि राजगिऱ्याच्या चपात्या. पहिली माळ आहे उद्या, तर ही रेसिपी ट्राय करून नक्की बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.